नमस्कार. कर्ज आणि त्याची वसुली हे शब्द ऐकले की अनेकांना थोडं टेन्शन येतच, नाही का? पण काळजी करू नका. आज आपण भारतीय रिझर्व्ह बँकेने कर्ज वसुलीसाठी जे नियम बनवले आहेत ते एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. एकदा का आपले अधिकार आपल्याला कळाले की मग कोणत्याही परिस्थितीला आत्मविश्वासाने सामोरे जाता येतं. आयुष्यात कधी काय होईल सांगता येत नाही, बरोबर? कधी नोकरी जाते तर कधी व्यवसायात मोठं नुकसान होतं आणि अशा वेळी कर्जाचे हप्ते भरणं खरंच खूप अवघड होऊन बसतं. ही एक सामान्य परिस्थिती आहे आणि ती कोणावरही येऊ शकते. आणि मग काय होतं? आर्थिक अडचण आली की बँकांकडून वसुलीसाठी एजंट येतात, ज्यामुळे अनेकदा उगाचच तणाव निर्माण होतो. पण या तणावाखाली दबून जाण्याची अजिबात गरज नाही, कारण आपलं संरक्षण करण्यासाठी कायदे आणि नियम आहेत. चला तर मग या पहिल्या भागात आपण बघूया की आर्थिक अडचणी निर्माण झाल्यावर बँका काय भूमिका घेतात आणि कर्ज वसुलीची ही प्रक्रिया नेमकी सुरू कशी होते. ही एक अगदी सामान्य प्रक्रिया आहे. जेव्हा कर्जाचे हप्ते वेळेवर भरले जात नाहीत, तेव्हा बँका साहजिकच आपलं कर्ज वसूल करण्यासाठी वसुली एजंट्सची मदत घेतात. हे एजंट बँकेच्या वतीने आपल्याशी संपर्क साधतात, पण त्यांच्या कामाला नियमांची एक पक्की चौकट आहे. आणि ही चौकट कोण ठरवतं? तर ती ठरवते आपली भारतीय रिझर्व्ह बँक, म्हणजेच R B I. कर्जदारांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी आरबीआयने अत्यंत महत्त्वाचे आणि तितकेच कडक नियम बनवले आहेत. R B I म्हणजे काय? तर ही आहे भारताची मध्यवर्ती बँक. देशातल्या सगळ्या बँका तिच्याच नियंत्रणाखाली काम करतात आणि तिचं एक खूप महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे कर्जदारांवर कोणताही अन्याय होऊ नये यासाठी नियम बनवणं आणि ते पाळले जातायत की नाही हे बघणं. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. एक कर्जदार म्हणून आपले अधिकार नेमके काय आहेत आणि हे जे वसुली एजंट आहेत ते काय करू शकतात आणि काय नाही, हे एकदम स्पष्टपणे समजून घेऊया.
हे चार मुद्दे एकदम पक्के लक्षात ठेवा. आरबीआयच्या नियमांनुसार कोणताही एजंट कर्जदारावर गैरकायदेशीर दबाव टाकू शकत नाही, कोणत्याही प्रकारची धमकी देऊ शकत नाही, वाईट वागू शकत नाही आणि गोपनीयतेचा भंग तर अजिबातच करू शकत नाही. हे आपले मूलभूत अधिकार आहेत.
हे बघा, इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एजंट काय करू शकतात? तर ते कर्जाबद्दल विचारण्यासाठी योग्य वेळेत संपर्क साधू शकतात. पण काय करू शकत नाहीत? तर ते धमकावू शकत नाहीत, अपमान करू शकत नाहीत किंवा रात्री अपरात्री फोन करून त्रास देऊ शकत नाहीत. हा फरक समजून घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे.
एक गोष्ट तर अगदी काचेसारखी स्पष्ट आहे. कोणत्याही प्रकारच्या धमक्यांना कायद्याने सक्त मनाई आहे. मग ती तोंडी असो, लेखी असो किंवा अगदी शारीरिक इजा पोचवण्याची असो. असं काही झालं तर ते कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन आहे.
अगदी तसंच वसुली एजंट सार्वजनिक ठिकाणी, म्हणजे कामाच्या ठिकाणी किंवा शेजाऱ्यांसमोर जाऊन अपमान करू शकत नाहीत. कर्ज ही एक खाजगी गोष्ट आहे, तिचा असा जाहीरपणे उल्लेख करून कोणालाही अपमानित करण्याचा अधिकार नाही.
आणि हो, वेळेचं बंधन, तेही तितकंच महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, एजंट सकाळी सातच्या आधी किंवा संध्याकाळी सात नंतर संपर्क साधू शकत नाहीत. या वेळेच्या बाहेर आलेला कोणताही फोन किंवा भेट ही नियमांचं उल्लंघन आहे.
बरं मग समजा एखाद्या एजंटने हे नियम मोडलेच तर काय करायचं? आपल्या अधिकारांचं उल्लंघन झालं तर तक्रार कशी करायची ते आता आपण पाहूया. प्रक्रिया खरं तर खूप सोपी आहे. सगळ्यात आधी ज्या बँकेकडून कर्ज घेतलं आहे तिथे लेखी तक्रार करा. जर बँकेने तीस दिवसांच्या आत उत्तर दिलं नाही किंवा त्यांच्या उत्तराने आपलं समाधान झालं नाही, तर थेट आरबीआयच्या बँकिंग लोकपालकडे तक्रार करता येते. ही एक खूपच प्रभावी यंत्रणा आहे, हे लक्षात ठेवा.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट, अशा परिस्थितीत योग्य माहिती हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. जेव्हा आपल्याला आपले अधिकार माहीत असतात, तेव्हा आपण अधिक सुरक्षित आणि सक्षम असतो.
हे वाक्य बघा, हे या संपूर्ण चर्चेचं सार आहे. जेव्हा नियम माहीत असतात तेव्हा कोणीही आपली दिशाभूल करू शकत नाही किंवा आपल्यावर दबाव टाकू शकत नाही. ही माहितीच आपली ढाल बनते. म्हणून माहिती मिळवत रहा आणि कोणत्याही आर्थिक आव्हानाला पूर्ण आत्मविश्वासाने सामोरे जा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कायदा आपल्या बाजूने आहे, फक्त त्याची आपल्याला जाणीव असायला हवी.
आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. खरंच असं वाटतं का की फक्त आपल्या अधिकारांची माहिती असणं हे आपल्याला आर्थिक संकटात सुरक्षित ठेवू शकतं? यावर नक्कीच विचार करा.